नमस्कार, तुमचे सर्वांचे आपल्या कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा, तलावातील भुत. या कथेचा भाग पहिला. लेखक आहेत अनुज मेस्त्री. जर तुम्ही याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण वळूया आता कथेकडे. लेखक सांगत आहे, आज मी तुम्हासोबत घडलेली एक घटना सांगणार आहे. या घटनेला लगभग एक वर्ष पूर्ण झालं आहे, पण तो दिवस, ती रात्र अजूनही स्पष्टपणे आठवते मला. त्या दिवसापासून जगणं विसरलो आहे. याचं कारण आहे माझ्याकडे असलेली एक वस्तू. मी ती वस्तू सतत माझ्याजवळ ठेवतो, पण ती वस्तू मला अजिबात प्रिय नाही. खरं तर त्या वस्तूचा मला किळस येतो, पण मी जिवंत आहे ते त्याच वस्तूमुळे. मी त्या वस्तूच्या आसपासही कोणाला फिरकू देत नाही. मी जिथे जाईन तिथे ती वस्तू माझ्यासोबत असते, पण प्रत्येक वेळी त्या वस्तूचा मालकही माझ्या मागे असतो, कारण त्याचाही जीव त्या वस्तूतच आहे. जर मी ती वस्तू त्याला दिली तर तो मला मारणार. तर ती वस्तू कोणती आहे आणि त्याचा मालक कोण आहे ते सांगण्यापूर्वी त्या रात्री काय घडलंय ते तुम्हाला तुम्हाला सांगतो. तो दिवससुद्धा इतर दिवसांप्रमाणेच होता. माझा दिनक्रम संपला आणि मी अकरा वाजता झोपलो. पण काही वेळाने एक वाईट स्वप्न पडलं आणि झोपमोड झाली. काही वेळ मी तसाच पडून राहिलो, पण झोप काही लागेना. म्हणून मी उठलो. घरातले लाईट्स चालू केले. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे बारा वाजले होते. घराला कुलूप लावलं आणि फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडलो. रात्री बारा वाजता फेरफटका मारण्यासाठी बाहेर जाणं माझ्यासाठी काही फारसं नवं नव्हतं. मी यापूर्वीही कित्येक वेळा बारा वाजता बाहेर फिरलो होतो. रात्र, एकांत आणि थंडगार हवा हे सर्व मला खूप प्रिय होतं. मी एक एक पाऊल टाकत पायऱ्यांवरून खाली उतरू लागलो. पायऱ्यांच्या डाव्या बाजूला असलेली रेखीव नक्षी आज फार सुंदर आणि आकर्षक वाटत होती. मी तळमजल्यावर पोहोचलो. सर्वीकडे स्मशान शांतता पसरली होती. पण हे फारसं नवं नव्हतं, कारण बारा वाजल्यानंतर इथे पूर्णतः शांतताच पसरते. मी माझ्या विचारात मग्न होऊन बिल्डिंगच्या बाहेर पडलो. तोच मला मागून कोणीतरी आवाज दिला, श्रीधर. एका क्षणाला मी घाबरलो, पण आवाज ओळखीचा होता. मी मागे पाहिलं तर तो राघव होता. राघव आणि माझी मैत्री फारशी जुनी नव्हती, पण आमचे बरेचसे विचार खूप पटायचे. तो धावतच माझ्याजवळ आला आणि बोलला, कुठे निघालास रे एवढ्या रात्री? तसं मी म्हणालो, झोपच लागत नाही आहे रे, त्यामुळे ही थंडगार हवा अनुभव अनुभवायला मी बाहेर आलो आहे. मला सोबती मिळाला. आम्ही दोघं चालत चालत फार फार दूरपर्यंत गेलो.
मी राघवला बोललो, चल आता घरी जाऊया. तितक्यात त्याचा फोन वाजला. तितक्यात राघवचा फोन वाजला. एवढ्या रात्री फोन? एवढ्या रात्री कोण रे? असं मी त्याला विचारलं. तो हसतच म्हणाला, होणारी बायको. दिवस पूर्ण कामात जातो आणि घरी बोलू शकत नाही, त्यामुळे आठवड्यातून एक दोनदा झोप लागत नाही आहे, थोडं फिरून येतो असं सांगून थोडं बोलणं होतं. तिचं चांगलं आहे, ती हॉस्पिटल ती हॉस्टेलमध्ये राहते, राघव म्हणाला. राघवची तारेवरची कसरत पाहत मला प्रचंड हसू येऊ लागलं. किती ती मेहनत राघव, उचल फोन नाहीतर, असं बोलत मी आणखीन खो खो हसू लागलो. मुक्तपणे बोलता यावं म्हणून राघव तिथून निघून गेला आणि मी पुढे पुढे चालत राहिलो. राघव एका बाजूला जाऊन फोनवर बोलत होता. थोडं पुढे गेल्यावर मागून पुन्हा हाक हाक आली, श्रीधर. मी पुन्हा दचकलो, पण आवाज ओळखीचा होता. तोच तो राघवचा आवाज होता तो. त्याचं बहुतेक फोनवरचं बोलणं संपलं असावं. इतक्या लवकर बोलून झालं? मी हसतच विचारलं त्याला. तर तो म्हणाला, नाही रे, तिची परीक्षा आहे उद्या म्हणून. ओह, चल मग निघूया आपण, मी राघवला म्हणालो. थांब, पुढे एक तलाव आहे, तिथे जाऊया. हे ऐकताच माझे पाय जागीच थांबले. राघवसुद्धा थोडं पुढे जाऊन थांबला. समोरून एक थंड वाऱ्याची झुळूक आली आणि पूर्ण अंग शहारून गेलं. त्या तलावाबद्दल मी बरंचसं ऐकून होतो. लोक म्हणतात त्या तलावाजवळ फारसं कुणी जात नाही, तिथे बरेच मृतदेह सापडले आहेत. तेथील वाईट शक्ती माणसाला पाण्यात खेचून घेते, मी राघवला सांगत होतो. लोकांकडून ऐकलेलं सर्व काही मला क्षणात आठवलं. नको नको, मी घाबरत बोललो, नको जाऊया पुढे, राघवला मी बोललो. अरे काय घाबरतोयस, मी आहे ना. राघवच्या बोलण्याने मला थोडा धीर आला.
एका क्षणाला मला एक प्रश्न पडला की तिथे खरंच काही आहे का, की हे सर्व भ्रम आहेत? मी विचारात पडलो. अरे, आपल्यापेक्षा मोठं भूत आहे का कोण? असं बोलत राघव मोठ्याने हसू लागला. आणि दोघेही तलावाजवळ जाऊ लागले. मी एक एक पाऊल पुढे टाकू लागलो, पण हळूहळू पावलं जड होऊ लागली. माझ्या मनात खोलवर एक भीती होती, पण त्या भीतीवर राघवच्या फाजील आत्मविश्वासाची धूळ पसरली होती. मला आजही वाटतं की राघवचं ऐकणं ही फार मोठी चूक होती. राघव राघव एकटाच बोलत होता आणि मी फक्त ऐकत होतो. मला तलावाजवळ जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण पाय आपोआप चालत होते आणि मी विरोधसुद्धा करत नव्हतो. थोड्या वेळाने आम्ही तलावाजवळ पोहोचलो, पण तलाव बंद होता. तलावाच्या तिन्ही बाजूला मोठ्या भिंती होत्या आणि एका बाजूला मोठ्या लोखंडी सळ्या होत्या. पण प्रवेशद्वार छोटं होतं, जे कित्येक वर्षांपासून बंद होतं. आम्ही प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो, पण मोठं कुलूप पाहून मला मनातून आनंद झाला. बंद आहे, चल परत घरी जाऊ, मी राघवला म्हणालो. पण राघव माझ्याकडे रागाने पाहत बोलला, अरे थांब, हा प्रवेशद्वार फारसा काही उंच नाही आहे. हे ऐकताच मला राघवचा विचार कळला की याला आत जायचं आहे. नाही नाही, अजिबात नाही, आपण यावर चढ चढून पलीकडे जाणार नाही आहोत, मी राघवला म्हणालो. पण राघवचं त्याकडे लक्षच नव्हतं. हुशार आहेस, माझ्या मनातलं ओळखलंस, तो म्हणाला. असं बोलत राघवने उंच उडी मारली आणि हाताच्या साहाय्याने लोखंडी सळी असलेल्या सात फूट उंचीच्या प्रवेशद्वारावरून चढून त्याने पलीकडे उडी मारली. अरे ये लवकर. आत्म आतमध्ये जाताच तो मलाही आतमध्ये बोलावू लागला. मी पलीकडे राघवला पाहत होतो. तितक्यात त्याच्या पाठीमागे तलावात एक तरंग निर्माण झाला. मला सतत भीती वाटत होती की काहीतरी नक्कीच विपरीत घडतं आहे. राघव पुन्हा मला म्हणाला, अरे ये, अरे ये लवकर. मी प्रवेशद्वाराच्या वरील भागाला पकडलं आणि ओलांडून पलीकडे गेलो. माझी भीती आता आणखीन वाढली होती. आता घरी जाऊया, मी घाबरत घाबरतच त्याला बोललो.
आत्ताच तर आलोय, जरा शोध घेऊ भूताचा. त्याचे शब्द मनात भीती वा वाढवत होती. त्याला कशाचीच भीती वाटत नव्हती. तो पुढे पुढे चालत होता. मी संपूर्ण तलावाभोवती नजर फिरवली. तलावाच्या चारही बाजूला धूळ पसरली होती. डाव्या बाजूला असलेल्या दिव्याचा प्रकाश सर्वीकडे पसरला होता, पण उजव्या बाजूचा दिवा चालू बंद होत होता. माझी नजर सारखी त्या दिव्याकडे जात होती. पाण्यावर हिरवळ पसरली होती. त्यावर पडणाऱ्या दिवाच्या दिव्याच्या पिवळसर प्रकाशाने हिरवळमध्येच चकाकत होती. पण माझी नजर सतत चालू बंद होणाऱ्या दिव्याकडे जात होती. तो दिवा बंद होताच मला एक तिथे आकृती दिसली. ती पाहताच माझे पाय चालता चालता थांबले. माझे डोळे मोठे होऊन तिथे रोखले गेले. मला समजत नव्हतं की मी जे पाहिलं तो माझा भास होता की खरंच. काही वेळासाठी मी माझ्या विचारात हरवलो. काय असेल ते? भास होता की खरंच काही? श्रीधर, राघवने आवाज देताच मी भानावर आलो. मी पुढे चालू लागलो, पण नजर काही तिथून हलत नव्हती. थोड्या वेळाने माझी नजर त्या दिव्याहून दूर गेली. काही वेळ सर्वीकडे शांतता पसरली. मी इथे लहान असताना यायचो, तेव्हा ही जागा खूप स्वच्छ असायची. पण जेव्हापासून इथे माणसं मरू लागली तेव्हापासून या रस्त्याच्या आसपास ही फार कमी लोकं फिरकतात. असं म्हणतात की भूताटकी आहे इथे, राघव सांगत होता. राघवचा प्रत्येक शब्द माझ्या मनातील भीती वाढवत होता. श्रीधर, तुला माहिती आहे का इथे कोणतं भूत आहे? राघवने मला विचारलं. मी घाबरतच बोललो, न न ना नाही, मला काही माहीत नाही. त्यावर राघव बोलला, बऱ्याच वर्षांपूर्वी इथे एक नवविवाहित जोडपं बाजूच्या रस्त्यावरून जात होतं. पण रात्री अचानक समोरून काही गुंड आले आणि हे दोघं त्यांच्या तावडीत सापडले. मुलीला ते गुंड पळवून घेऊन गेले. इतकं बोलून राघव थोडा वेळ थांबला. पण पण माझी उत्सुकता शिगेला पोहोचली. पुढे काय झालं? मी विचारलं, पुढे काय झालं? राघव म्हणाला, जाऊ दे. पण मला जास्तच उत्सुकता आता वाढत होती. अरे बोल की, सांग की, मी त्याला पुन्हा विचारले. राघव सांगू लागला, त्या गुंडांनी त्याचा खून केला आणि त्याचा देह याच तलावात टाकला. काही दिवसांनी पोलिसांना त्याचं प्रेत तलावात सापडलं. खूप तपास केले, भरपूर चौकशी केली, पण ते गुंड काही सापडले नाहीत आणि ती नवविवाहित तरुणीही सापडली नाही. पोलिसांनी शोधही बंद केला. त्या भूताला गिरहाभूत बोलतात.
त्या रात ते रात्रीच्या वेळी माणसांना तलावाजवळ बोलावतं आणि त्यांना मारतं. ते कोणत्याही रूपात येऊ शकतं आणि तलावाजवळ कोणालाही घेऊन जाऊ शकतं. त्या नवविवाहित तरुणाच्या मृत्यूनंतर लगभग पंचवीस जणांचे पाण्यात मृतदेह सापडले. खूप जणांनी तपास केले, पण सर्वजण अयशस्वी ठरले. कदाचित तुझा सव्वीसावा क्रमांक असू शकतो. अरे काहीही काय बोलतोयस? अगोदरच घाबरलोय, चल निघूया इथून, मी म्हणालो. अरे काय घाई आहे, थांब जरा, असं बोलून तो तलावाच्या पायऱ्यांवर बसला. मी मात्र उभाच होतो. त्याने मला तलावाबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या. माझी भीती शिगेला पोहोचली होती. खरं तर मला तिथून निघायचं होतं, पण एकटं जाण्याचीही हिंमत होत नव्हती आणि राघवचा काही तिथून पाय निघत नव्हता. मी तलावाकडे एकटक पाहत होतो. राघव मला त्याच्या जुन्या आठवणी सांगतच होता. तितक्यात तलावात एक तरंग निर्माण झाला. थोड्या वेळाने आणखी काही तरंग निर्माण होऊ लागले. ते पाहून मी घाबरलो. राघव, राघव, अरे बघ, ते बघ, काहीतरी आहे तिथे. अरे काही नाही रे, राघव म्हणाला. पण माझी नजर त्या तरंगावर एकटवली होती. तिथे का काहीतरी आहे हे मला सारखे सारखं जाणवत होतं. माझा फोन वाजला तेवढ्यात. रात्रीचा एक वाजला होता. इतक्या रात्री कोण फोन करत असेल असा मला प्रश्न पडला. मी खिशातून फोन काढला. त्यावर राघवचं नाव होतं. मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, कारण कारण राघव तर माझ्या बाजूला बसला होता. पण त्याचं लक्ष पाण्यात निर्माण होणाऱ्या तरंगावर केंद्रित होतं. माझे हात आता थरथरू लागले. मी कसा तरी फोन उचलला आणि कानाला लावला. अरे अरे कुठे आहेस तू श्रीधर? केव्हापासून शोधतोय तुला. फोनसुद्धा लागत नाही तुझा. आणि पुढे एक तलाव आहे, त्याच्या आसपासही जाऊ नकोस. काल सकाळीच एकाची बॉडी तिथे सापडली. पलीकडून आवाज आला, हॅलो हॅलो हॅलो, श्रीधर बोल काहीतरी. तिकडून पलीकडून राघव बोलत होता. हॅलो. मी जाम घाबरलो होतो. माझी भीती शिगेला पोहोचली होती आणि हे ऐकताच मला काही कळेनासं झालं. डोक्यात विचारांची चक्र फिरू लागली. मी डावीकडे पाहिलं. राघव अजूनही तरंगाकडे एकटक पाहत होता. माझी नजर त्याच्याकडे रोखली गेली. मला कळत नव्हतं की खरा राघव कोण आहे. मी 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 निघतो, मी म्हणालो. इथे आलेला एकही व्यक्ती जिवंत घरी गेलेला नाही.
तो म्हणाला. हे ऐकताच मी जागीच थांबलो. मी एकटा कटात अडकलो होतो. एका गिरहा भूताच्या कटात. माझा मृत्यू माझ्या डोळ्यासमोर होता. तरंगाहून नजर हटवत त्याने माझ्याकडे मान फिरवली. एव्हाना त्याचे डोळे पांढरे झाले होते. त्याचं खरं रूप माझ्यासमोर होतं. त्याच्या शरीरातून पाणी सांडू लागलं आणि चेहऱ्यावर एक क्रूर भाव होता. मला कळलं, मला कळलं होतं की हेच ते गिरहा भूत आहे. ते भूत माझ्यासमोर उभं राहिलं. राघवच्या रूपात आलेलं ते भूत होतं. मी एक एक पावलं मागे सरकू लागलो. माझी भीती शिगेला पोचली होती. त्यापासून दूर जायचं होतं, पण त्याचं भयावह रूप पाहून माझे पाय जमिनीत खोल रुतले गेले. तो एक एक पाऊल टाकत माझ्याजवळ येऊ लागला. मी डोळे विस्फारून त्याला पाहत होतो. चेहऱ्यावर सर्वीकडे सुरकुत्या होत्या. डोळे पांढरे होते आणि शरीराच्या प्रत्येक भागातून पाणी सांडत होतं. त्याचं रूप पूर्णतः बदललं होतं. त्याने त्याने एक हात वर नेत माझा गळा पकडला. मी वेदनेने कळवळू लागलो. त्याने मला तसंच वर उचललं. माझे पाय हवेत तरंगू लागले. मी दोन्ही हातांनी त्याचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याची ताकद मानवाच्या ताकदीच्या फार पलीकडे होती. मी हात लांब करून त्याच्या चेहऱ्यावर प्रहार करू लागलो, पण सर्व प्रयत्न निरर्थक ठरले. माझा हात त्याच्या केसांजवळ गेला आणि त्याचे केस माझ्या हाती लागले. मी त्यातले काही केस मुळासकट उपटून काढले आणि मी खाली पडलो. माझ्या गळ्याभोवती प्रचंड वेदना होत होत्या. एखादी जाड रश्शी गळ्याभोवती आवळल्याप्रमाणे माझा गळा फार दुखत. माझी शुद्ध हरपली. सकाळ झाली तेव्हा माझ्या आजूबाजूला फार लोकांचा जमाव जमला होता. श्रीधर, श्रीधर, राघवचे शब्द माझ्या कानावर पडले. डोळ्यांसमोर सर्व काही अस्पष्ट दिसत होतं. माझी मान अजूनही दुखत होती. रात्रीची घटना आठवली आणि मी पूर्णतः शुद्धीवर आलो. रात्री घडलेला सर्व प्रकार माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. सावकाश, सावकाश, राघव मला उठवत बोलला. लोकांची कुजबूज चालू होती. हा हा पहिलाच आहे जो या तलावामध्ये जिवंत सापडला. एव्हाना मी पूर्णतः शुद्धीवर आलो होतो. आम्ही सर्व तलावाबाहेर होतो आणि मी पूर्णतः भिजलेलो होतो. मी मी इथे कसा आलो? मी एकदम गडबडून सर्वांना विचारू लागलो. सांगतो, पण आता घरी जाऊया, असं बोलत राघव मला माझ्या घरी घेऊन गेला.
राघव बोलला. अरे, रात्री काय झालं होतं नेमकं? त्याने मला विचारलं. मी खूप घाबरलो. घडलेला प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. मी सर्व काही राघवला सांगितलं. सर्व ऐकताच राघव घाबरला. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा भाव मला स्पष्ट दिसत होता. पण तू जिवंत कसा राहिलास? कारण तिथून कोणीही जिवंत सापडलं नाही. फोनवर तुझी किंकाळी ऐकली आणि रात्रीपासून तुला शोधू लागलो. मग शेवटचा पर्याय म्हणून तलावाजवळ शोधलं तर तू तिथे सापडला. पण तुला जिवंत पाहून सर्वांना आश्चर्यच झालं. असं बोलून राघवची नजर माझ्या हाताकडे गेली. तुझ्या हातात काय आहे? राघवने मला विचारले. मी मी माझी माझी मूठ उघडली. एवढ्या गोंधळात माझ्या लक्षात आले नाही. मी माझी मूठ उघडली. केस. कोणाचे केस आहेत हे? राघवने मला विचारले. काही क्षणाआधी मला या केसांचा विसर पडला होता, पण आठवण झाली तेव्हा हृदयात एकदम धस झालं. सर्व प्रकार आठवला कालचा. मी कसे त्याचे केस उपटून काढले होते ते सर्व माझ्या डोळ्यासमोर दिसू लागले. हे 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 त्याचे केस आहेत, त्याचेच आहेत हे केस, मी म्हणालो. त्याचे कोणाचे? राघवने विचारलं. गिरहा भूताचे. माझ्या तोंडून शब्द बाहेर पडताच राघव क्षणातच घाबरून उभा राहिला. क क क काय? गिर्याभूताचे? काय म्हणतोयस तू? हे तुझ्या हातातील केस त्याचे आहेत? राघव घाबरून म्हणाला. भीती त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. मी उठलो आणि केस खिडकीतून बाहेर फेकणार तितक्यात राघवने माझा हात पकडला. हे फक्त केस नाही आहेत, यात त्या गिर्हा भूताचा आत्मा आहे, असे तो म्हणा मला म्हणू लागला. म्हणजे? मला राघवचं बोलणं काहीच कळत नव्हतं. मी गोंधळून राघवला विचारू लागलो, काय म्हणतोयस तू? म्हणजे काय? तू सांगितल्याप्रमाणे गिरहा भूत माझ्या रूपात तुला भेटला. तो तुला संपवणार होताच, पण त्याचे केस तुझ्या हातात आले आणि तुझा जीव वाचला, कारण गिरहा भूताचा जीव त्याच्या केसांत असतो. आमच्या गावीसुद्धा अशीच एक घटना घडली होती. एका व्यक्तीला गिरहा भूताचे केस भेटले, त्यामुळे त्याचा जीवसुद्धा गेला. जर गिरहा भूताचे केस कोणालाही भेटले तो तर तो त्याची इच्छा पूर्ण करतो, पण इच्छा पूर्ण झाल्यावर त्याला त्याचे केस आपोआप भेटतात. जर इच्छा मागितली नाही तर तो केस मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतो. हे ऐकून मी पूर्णतः स्तब्ध झालो. म्हणजे म्हणजे माझा मृत्यू अटळ आहे?
मी राघवला म्हणालो, नाही, जोपर्यंत तू स्वतःहून केस परत करत नाहीस तोपर्यंत तू जिवंत राहणार. राघव म्हणाला. माझ्यासाठी हे सर्व भयावह होतं. मला सर्व गोष्टी कळाल्या होत्या. एकंदरीत गिरहाभूताचा डाव फसला होता. त्याचा जीव माझ्या हातात आहे आणि माझा त्याच्या. सर्व काही नकळत घडलं होतं. पण पुढे काय होणार? मी कळकळीने विचारलं. राघव खिडकीजवळ गेला आणि बोलला, ते भूत कोणत्याही रूपात कधीही येऊ शकतं. ते त्याचे केस मिळवण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करणार. पण तुला सावध राहायचं आहे. काही क्षणासाठी घडणाऱ्या सर्व गोष्टी काल्पनिक वाटत होत्या. पण त्या काल्पनिक नव्हत्या. ते कटू सत्य होतं. मी हाताची मूठ घट्ट बंद करत डोळे बंद करून दीर्घ श्वास घेतला आणि खिडकीबाहेर नजर फिरवली. काही वेळाने राघव निघून गेला, पण जाण्यापूर्वी एक गूढ मागे सोडून गेला. मी त्या केसांना एका पारदर्शी डब्बीमध्ये बंद करून ठेवलं. मी स्वतःला आरशात पाहिलं. माझ्या मानेवर बोटांचे व्रण होते. मला रात्री घडलेली घटना सतत आठवत होती. मी आरशात एकटक माझ्याच डोळ्यात पाहू लागलो आणि माझ्याच विचारांमध्ये हरवून गेलो. तितक्यात माझ्या मागे कोणीतरी असल्याचा मला भास झाला आणि आणि दुसऱ्या क्षणी कोणीतरी माझी मान दाबू लागलं. पण आजूबाजूला कोणीही नव्हतं. मला काहीही समजत नव्हतं काय होतंय ते. तितक्यात तितक्यात एक आवाज आला, माझे केस दे, दे, दे माझे केस. आणि विक्षिप्त हसण्याचा आवाज येऊ लागला. एव्हाना मला कळलं होतं की ते गिरहाभूत आहे. मी एका चक्रव्यूहात अडकलो होतो, जिथून मला बाहेर पडणं आता अशक्य होतं. अशा प्रकारे मी अडकलो आहे हे मला कळलं. या घटनेला लगभग आता एक वर्ष झालं आहे. पण पण अजूनही ते गिरहाभूत माझ्याभोवती फिरतं, सतत माझ्या मागे असतं आणि त्याचं एकच वाक्य माझ्या कामा माझ्या कानात घुमत असतं, दे माझे केस दे, दे, दे. हेच वाक्य सतत माझ्या काम कानामध्ये घुमत असतं. पण त्याचं विक्षिप्त रूप पाहून आजही मला तितकीच भीती वाटते. आयुष्यातील सर्व सुखं संपली आहेत, फक्त भीती उरली आहे. माझा मित्र राघवसुद्धा हे जग सोडून गेला. जगाला वाटतं की त्याने आत्महत्या केली, पण त्याच्या मृत्यूचं कारण हे गिरहाभूतच आहे. त्यानेच त्याचा जीव घेतला. पण मला या जाचातून आता बाहेर पडायचं आहे. पुढे जाऊन श्रीधर या जाचातून बाहेर पडण्यासाठी काय करतो आणि गिरहाभूतापासून त्याची सुटका करतो की नाही किंवा गिरहा भूत त्याला याच्यामधून सुटका करून मिळते की नाही हे पाहण्यासाठी आपण भाग दुसरा पाहणार आहोत. भाग दुसरा हा अंतिम भाग म्हणजे शेवटचा भाग असणार आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुमचा अभिप्राय आमच्यासाठी खूप मोलाचा आहे, त्यामुळे नक्की कमेंट करून कमेंट करून आम्हाला कळवा की तुम्हाला ही कथा कशी वाटली. कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच आणि असेच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.